साठी टाळ्या बाजवा म्हणजे जमलं काम तुम्ही आले नसते तर आमचं काही कोणी ऐकलं नसतं तुमचं येणं किती महत्वाचं आहे तुमचं थांबणं किती महत्वाचं आहे तुमचा आवाज किती महत्वाचा आहे मित्र तुमच्या एका आवाजानं एक आम्ही पाहतो येणार ना माझ्या लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्याशिवाय राहणार नाही हा बच्चू गुळूचा दावा आहे आमचा आवाज आहे स्वतः कमी नको समजू अरे आज आम्ही पाहिजे या बहिणीनं जे ना हा हिरवा धागा बांधला ना हिरव ते तिच्या साडीचं जे पदर फाळून मला बांधले ना तिनं शपथ घेतलेली आहे माफी शिवाय वापस येऊ का येऊ नका असं त्या बहिणीने आम्हाला म्हटलेलं तिचा शब्द जर खरा करायचा असेल तर मा कसं तुम्हाला आव्हान आहे मला माहिती आहे त्यातले काही लोक घरी जायच्या घाईना येणार आहेत जाणार आहे सरकारने असं वाटत की बारा वाजेपर्यंत तुमचं बारा नंतर आमचं तर सरकारला सांगून द्या बारा दिवस काय बारा महिने जरी थांबायला लागलं ना तर मारपासून थांबल्याशिवाय राहणार नाही राहणार नाही का ना मी आपल्या मायाची शपथ घेऊन हो। तो छत्रपतीला मानद असून छत्रपती महाराजांची शपथ घेऊन बाबासाहेबांची शपथ घेऊन महात्मा फुल्यांची शपथ घेऊन ऐनदी गुरदुरांची शपथ घेऊन अण्णाभाऊ साठेंची शपथ घेऊन आम्ही प्रत्येक हे शपथ घेऊन इथे थांबणं पार गरजेचं व्यवस्था हे पा येणं कठीण होतं काल बावनकुळेचा डाव असा होता है का आम्हाला तिकडे समोर बोलायचं राजाभाऊला फोन आला तुटकरजी आहे नवल्याजी आहे वामनरावजी आहे जानकरजी आहे क्षीरसागरजी आहे गुरुजी आमचे मित्राऊ काय गेम होता माहीत आहे का यांना रस्त्यावर जळवायचं आम्ही त्यांना असं वाटलं का घडी येईन तिकडे पण सगळे निर्णय घेतला आपण तिकडे जायचं नाही त्यांना इकडे बोलावल्याशिवाय हटाच नाही फक्त एक विनंती आहे हे जे खाली बसले आहे ना तुमचे ते भाऊ भाऊ एक तुम्ही थोडं खाली बसा हे हे कार्यकर्ता राहू राहते ना फक्त सध्या तुम्ही बसा पदारी दुदारे साहेब तुम्ही तुम्ही जिल्हा प्रमुख बसा काय हरकत आहे मी बसतो रे काही हरकत नाही का काही कमी पण अनोखा समजूर होत आले बसा बसा भाऊ बसा बस ना दादा तू कोण उभा बस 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 ना बसा बसा, बस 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 ते मागचे लोक हा सोडून के बस खाली बस का बस करे काय तू काय असं करते बस ना दादा तुम्ही तुम्ही लई मोठे भोपन आहे का बस खाली अरे बस खाली बस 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 थोडं बस ना हो हो बस ना अरे तू आता बसू शकत नाही तर मग रात्र अरे भाव शिल्लक असे बसा बस खाली बस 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 हवा येऊ देता इकडे इथे दिव्यांग बाजव आहे खर माहित आहे हे दिव्यांग किमान इथं दहा हजार दिव्यांग आले असेल मग दहा हजार गेले पाय नाही ऐकायला येत नाही बोलता येत नाही आमचे काही दिव्यांग असे आहे का अजून घासत घासत इथे आलेले आहेत त्याच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा ये तुमचे अरे काय नसणारा माणूस जर महिना महिना आम्ही पाहतोय प्रवास करून येत असल तर आता इथं कुठे जायची कशी व्यवस्था हे पाहतो सांगतो आम्ही आता लक्षात घ्या हे सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काल आम्ही निघालो आमचा बेद होता हजार ट्रॅक्टरचा आणि मार आमचा जो प्रदीप पण असा दिनेश आमदारे असेल तुमचा तो दीपक खोरे आम्ही ते जाधव आणि आमच्या जिल्ह्या जिल्ह्यातले म्हटलं आपल्या जिल्ह्यातले तरी हजार निघाले पाहिजे रे एका कार्यकर्त्याचा फोन आला भाऊ पश्चुभाऊ पैसे नाही आहे दिशात पण ट्रॅक्टर आल्याशिवाय राहणार नाही आणि मानवी सांगतोय एक मंगळसूत्र म्हणून मला माहित नव्हतं मंगळसूत्र म्हणून इथं आलेलं आहे लक्षात ठेवायची ते महत्व त्यांना आपल्या बायकोचं मंगळसूत्र म्हणून इथे मध्ये आलेलं आहे ही लढाई सोपी नाही आहे प्रत्येकाचं बलिदान द्यावं लागल प्रत्येकाला आम्ही पाहतो तिथलं योगदान तेव्हा समर्पित भागाने यावं लागतो आज नाही आले गेले बसले मग चालले गेले रे एवढा सोपा विषय बच्चू भा फक्त लढाई उभी नाही राहिल बोलून बच्चू भाहिलेली लढाई जर आम्ही पाहतोय गेली आमच्या दिवसाचे संजय रोज शुभ असन तो प्रणय कडू असण वरुडचा सगळ्या लोकांना धामनरावचा हिंडव्या बनलो दिवस एकशे तीन सभा आपण घेतली सगळ्यांच्या सहकार्यानं आजच्या सगळ्यांच्या पाठिंब्यानं आजचे घडताय हे प्रयच नाही आहे भाऊ हे जे काही कर्जमाफे होईल हे तुमच्या येण्यामुळे झाल्याशिवाय राहणार नाही हा का श्रिय होता नाही तुमच्यामुळे हे शक्य आहे त्याच्या कार्यकर्त्यांना मेहनत घेतली त्या त्या कार्यकर्त्याला आम्ही पाहतोय आयुष्याची पुण्य भेटल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे हे फार महत्वाचं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा तो समोर ठेवून थांबावं लागणार आम्हाला त्यावर भर जावं लागणार आहे थोडे थांबाले तुम्ही बसाना बसा ना प्लीज बसाना बस असं काय करता पुढे बसा ते मागचे दिसे नाही प्लीज हा दर धर अजून आहे सरकारचा धोका तसा आहे का आपण हा मोर्चा आणून पाळू एकंदरीत राजकारण तसं आहे लक्षात घेऊ कुठल्या पिकाचं काय नुकसान झालं किती नुकसान झालं हा नंतरचा भाग आहे पण आमची लढाई सगळ्यात पीक उत्पादक सगळ्याच शेतकऱ्याची आहे तुमचं कापूस उत्पादक असेल ऊस उत्पादक असेल तुमचा सोयाबीन वाला असेल धान उत्पादक असेल तुमचा कांदा उत्पादक असणार द्राक्ष उत्पादक असेल केळी उत्पादक असेल हापूस आंब्यावाला असणार तिकडे काजूवाला असेल हे सगळ्यांचीच आहे तुम्हाला असं वाटतं का टाकताचं बोललं म्हणजे आमचं सोडलं असं नाही आहे रेट सगळ्याचं सगळ्याच आहे मग आम्ही ऐकत होतोय भाऊ कापसावर बोला तो म्हणतो कांद्यावर बोला सगळेच दुःख सारखं आमची संख्या जास्त आमचं मतदान जास्त आमची मेहनत जास्त आणि मरणारे आम्हीच आम्हाला हे जर पायंडा तोडायचा असेल भाऊ तर हे दोन तीन दिवस फार महत्वाचे आहे फार महत्वाचे हे इतके महत्वाचे आहे तुम्हाला त्याची कल्पना नसेल कदाचित आम्हा या सगळ्या नेत्यांना वामनरावना विचारा सहजी विचारा यांची हयात त्याच्यात गेली यांना विचारा का आंदोलन उभं राहणं आणि आंदोलन टिकणं खूप खूप मोठी गोष्ट असते तेवढं सोपं नव्हता सर आणि एकदा जर आंदोलन थांबलं आणि संपलं तर पुन्हा उभं राहिलं वर्ष ना वर्ष चाललं आपला शेतकरी समाज तुम्हाला माहित आहे जात पात धर्म पंथ पार्टी आता जिल्हा परिषदची तिकीट भेटत असेल तर याच्यातला चालला जाईल मित्र आंदोलन उभं राहणं आणि टिकणं फार महत्वाचं असत बसून मुंबईतल्या काही लोक आम्ही पाहतो गणित ठरवत असत किती जण टिकते ते पाहू अशा प्रकारचे मनसुबे बांधल्या जातो इतक्या अधिकारी सांगत असत सा। तुम्ही फिंगर करू नका हे रात्रून गेल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही गेले केले तर नाहीच पाहिजे इथून फोन करून आम्ही पाहतोय आज जेवढे माणसं आहे तेवढे उद्या आमच्या बहिणी आल्याशिवाय राहणार नाही हे ठणकावून सरकारला सांगितलं पाहिजे हे हे इतकी नाही याच्या दुप्पट संख्या आम्हाला करावं लागेल चौपट संख्या करावं लागेल गुन्हे गिन्हे हे तर आम्ही पाहतोय डोक्यातून काढून टाकाल साडेतीनशे गुन्हे दाखल आहे फरक नाही गिरताय तर काय आयुष्यच काय अरे पंचावन्न माल झालंय आता काय सांगू काय केलं म्हणून एक गावची कर्जमुक्ती झाली माझ्या दिव्यांगाचं मानधन असल ते वाढलं आम्ही सर माझ्या आयुष्याची खटखट जर कमी झाली मित्र तुमच्या एका दोन दिवसानं जर हे सगळं हाती भेटत असाल तर मी हे लक्षात घ्या डोक्यात घेऊन पहा का जो शेतकरी जेव्हा आम्ही पाहतोय आत्महत्या करून मरतच आयल अशा प्रकारच्या भावना होत असेल कशा पद्धतीनं त्याचा विचार त्याचा विचार येत असेल का मी कसं मला लेकरा बाकरे सोडून माझ्या पत्नीने कसं रे आम्ही इथं आम्ही पाहितोय चार दिवस बाहेर राहिले तर आम्हाला ते सगळं कुटुंब डोळे असं दिसत परवारीचा सचिन जाधव त्यानं आत्महत्या केल्यानंतर त्याच्या बायकोनं आत्महत्या केली आणि नंतर कोय पीएम केलं तर सात महिन्याचं पोर पोटात मरण पावलं रे लहान गोष्ट नाही आणि कापा म्हटलं कापा म्हटलं तर एवढंच कमी मिरची लागली अरे आमच्या बहिणीचं पोर जर पोटात मरत असत तर कापाचं नाही तर काय पूजा करायची का रे तुमची पूजा आम्ही सांगितलंच होतं का तुम आहे तो गांधी पण नाही आहे तो भगतसिंग गिरीस ही लढाई तुमच्या आमच्यासाठी आमच्या आयुष्यासाठी आमच्या सगळ्या विणाऱ्या पिढीसाठी किती महत्वाची आहे निवळ कर्जमाफी नाही कर्जमुक्त नाही निवळ आम्ही हमी भावाची नाही तर शेतकरी जिवंत आहे हे सांगण्याची लढाई या लक्षात हा आम्ही जिंदा आहोत आणि जिवंत आहे सांगण्याची लढाई आहे भाऊ पैसा नाहीये असं जर तुम्हाला वाटत असेल तर आताच सांगितलं पंच्याऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ घराची गरज नाही चौसष्ट हजार कोटी एकट्या मुंबईला आम्ही पाहतो याच बजेटमधून सरकारनं दिलं चौसठ हजार कोटी ज्या मुंबईचं स्वतःचं बजेट एक ते दीड लाख कोटीच्या घरात असल त्याच मुंबईच्या घरात आम्ही पाहतो राज्य सरकार चौसष्ट हजार कोटी देतो तुमच्यासोबत भेटा होत तुमच्याले काही किंमत नाही आपली काही अवकात नाही असं सरकारले वाटत भार कावे डोक्यात रात्रभर चिंतन करा आपली अवकाद संपून टाकण्याचा विचार सरकारचा एकंदरीत आहे पक्षांचा आहे आज हे सगळे नेते आम्ही पाहतो एकत्र का येत हे काही राजकारणासाठी येत नाही भाऊ तुमचं आमचं मरण रोज ते पाहतय ने दे कौन कौन आम नंतर आम्ही पाहिजे एवढ्या सगळ्या नेत्यांनी एकत्र यावं हे आंदोलन करावं आयुष्य देशात गेलं ते पुन्हा उभं राहावं एवढ्या सगळ्या प्रामाणिक भावनेतून हे लोक आले त्यांची किंमत खऱ्या अर्थानं अजून मजबूत झाली पाहिजे कोण मोठं कोण लहान नाही हे महत्वाचं नाही आमच्या वेतना किती महत्वाच्या आहे हे समजलं पाहिजे वेदना प्रचंड आहे पिकवल्यानंतर त्या दिवशी आम्हाला एक महिला भेटली बच्चू मग पाचशे रुपये सोयाबीन विकावं लागले सहा क्विंटल सोयाबीनचे पैसे तीन हजार रुपये आले फक्त रडत होते किती दिवस हे रडणार आहे आपण किती दिवस आम्ही हे सहन करायचं आता जुळलं तर सगळं तर माग हटायचं नाही हे सांगायला खास करून उभार तुमची गैरव्यवस्था होईल मान्य आहे तुम्हाला असं वाटेल का हे सगळी घाम येत आहे पाण्याची प्याची सोय नाही जेवणाची सोय नाही जेवण कुठे भेटणार आम्ही जेवणासाठी आलो नाही एका दिवसाच्या जेवणाची लढाई नाही माझ्या आयुष्यभराच्या जेवणाची व्यवस्था आम्हाला करायची आम्ही भिगवलेल्या एका एका जाण्याचा खऱ्या अर्थानं मोल आम्ही समजून घेण्याची खऱ्या अर्थानं वैचारिक बैठक तुम्हाला डोक्यात आणि मग असं डोळं लागत असेल का आता इथं काही थांबून फायदा था। नाही मित्रा काही कार्यकर्ते चालताना मला दिसले काही फोन आले टोल नाक्यावर या या गावच्या गाड्या बच्ची बरोबर नाहीये तुम्ही बोलणार हातवर ते तुम्हाला काय वाटणार आपल्या एकानं गेलं तर काय फरक पडत तोय तो जाईल हाय जाईल उलट टिकून तसे जास्त येणार ग्रामपंचायत कर्मचारी बिचारे गावागावात जाऊन त्यांनी हे सगळं आंदोलन पेटवलं दवंड्या दिल्या मित्र लक्षात घ्या आणि म्हणून ह्या आंदोलनाची धार जर कायम ठेवायची असल आणि कर्जमुक्ती जर हातात घ्यायची असल तर आजच्या दिवसासोबतच येणारे दिवस तेवढेच महत्वाचे आहे तुमची एवढीच सगळी गर्दी म्हणून आम्हाला वाटत नव्हते आम्हाला वाटत नव्हतं एवढे तुम्हीच सगळे येणार म्हणून पण तुम्ही कमाल केली स्वतःच्या पैशाने आले आणि आले तर असे आले हा चारही दिशा भरून टाकल्या तुम्ही चारही दिशा चारही दिशा भरले अरे नेहमी कार्यकर्ते म्हणायचे बच्चू या संघात शेतकऱ्याच्या याच्यात घ्याच्यात काही पडू नका भाऊ तुम्ही हे ना आंदोलनात येत ना मत मारत म्हणे आज सांगतोय मान बच्चू बच्चूकळूचा तुम्हाला मानाचा मानास सलाम सलाम मानाव लागेल तुम्हाला माना घरची परिस्थिती नाही काही नाही मला कर्ज माफ होऊन का नाही तो रिझवान आहे माझ्यासोबत तो केडी केत आहे अनकडे आंदोलनात आहे कर्ज हे विचार असे कित्येक कार्यकर्ता आहे भाऊ कित्येक कार्यकर्ता आहे आणि म्हणून आपण सर्वांनी मला वाटते भाषण ऐकून संपले का मग असं थोडं थोडं करून असं जाण तर हे कॅमेरे तुमच्यावर लागले आहे भाऊ सगळ्यांना सांगा राहणार का नाही राहणार अर्जेनच हात वर्ष केले अरे थांबणार आहे का नाही सगळे थांबणार आह वर्ष तुम्ही थांबणार आहे का बोर झालं तुम्ही हा बोर व्हायचा प्रश्न नाही आहे तुम्ही इतिहासाच्या पानावर तुमचं मी पाहतो हे आंदोलन एक नवीन इतिहास रचल्याशिवाय राहणार नाही बदलत्या काळामध्ये जाती धर्माचे भांडणं लागले जाती धर्माचे मोर्चे निघाले लाग लागले पण माझ्या शेतकऱ्याच्या शेत जमिनीच्या प्रश्नाचे मोर्चे मात्र थांबले होते ते येऊ द्या ते आम्हीच बोलावलं त्याला काही उठू नका बैसा खाली कसा कसा खाली बसा तो फक्त लाईट आणलं त्यानं आणि काही अफवा येईल काही लोक अंदर घुसलेले आहेत मुद्दा म्हणून भांडणं कराले तुमच्यासोबत तुम्हाला शिव्या देईन हय मी शेतकऱ्याचं असं म्हणाल आता मला व्याश झालं आणि वाद केले त्यांना मुद्दा असे काही लोक येणारा आजूबाजून लक्षात ठेवा एवढं मोठं आंदोलन ताकतीचं एका लहानशा कारणाहून खतम नाही झालं पाहिजे थोडं डोकं लावून वापर करा थोडं डोकं वापरणं फार महत्वाचं आहे आम्ही सगळे भाषण भीष्ण झाले का झोपाच्या सोयीनं असे तुम्हाला मागे पुढे जावं लागेल थोडं दूर जावं लागेल हे बाजूने काय वाटणार ना इथं जा ना ते हा आपल्याच आपल्याचसाठी खुला आहे ते गेट गेट असेल तर तोडून टाकू आपण मस्त आहे त्याला ते बाजूने एक मंगल कार्यालय पण ते ताब्यात घेऊ आपलंच आहे ते आपलाच महाल आहे तिथे आणि मस्त आहेस पायस घेऊन आंदोलनात कमी जेवावं लागते माहिती ना तुम्हाला कमी जेवल्यानं दोन प्रॉब्लेम कमी होते आणि म्हणून जास्त जवाचं काम करू नका कमी जेवण थोडस थोडसा त्याग करून आम्ही पाहतोय आमचे नवले साहेब म्हणत होते उद्या अधिक दोन ते तीन हजार लोक त्यांनी आणणार आणणार आहे तुम्ही सांगितलं मला क्षीरसागर साहेबांना सांगितलं तुपकर साहेबांना सांगितलं राजाभोवनं सांगितलं आणि वामनरावचा तर इराकाच आहे मी त्यांच्या राजुऱ्याच्या सवेर गेलो होते तुफार होते कसे म्हटलेलं काय अतिशय अभ्यासू माणूस यांचं नेतृत्व तु आम्ही स्वीकार स्वीकारलं आहे एवढे अभ्यासू माणसं वामनराव चटक ते सुद्धा राजुरादूर व्यवस्था करणार का नाही करणार त्यांनी सुद्धा सांगितलं गर्दी कमी होऊ द्याची नाही गर्दी लोक येणार आहे आणि आमचे जानकर साहेब आहे आणि तुम्ही सगळे आहे मित्र हो। आपण सगळ्यांनी ही लढाई मी सांगतोय आता जिंकली आहे बरं आपण खेम्यात गेलो आहे लक्षात घ्या आपण गडात प्रवेश केला आहे किल्ल्यात किल्ल्यात प्रवेश केलेला आहे आणि दळून लपलेला फडणवीस आम्ही सांगतोय या सगळ्या किल्ल्यात आल्याशिवाय राहणार नाही यावंच लागेल आणि बगर कोऱ्याशिवाय कोणी जाणार नाही काही करा आम्ही इथून दुन हटणार नाही आणि आपल्या सर्वांना विनंती करतो ज्यांनी ज्यांनी मेहनत केली तुम्हाला माहीत असेल बा आपलं तर नावही घेतलं नाही का आता लय लंब काम केलं राजा मला नाव नाही मला बोलावलं नाही मला हार सत्कार करू दिला नाही साधा फोटोही काढू दिला नाही या लहानशा गोष्टी आम्हाला डोकं घालायचं नाही या लक्षात लहानशी गोष्ट आणि कोणाच्या महान सन्मानासाठी हा विषय आपण इथे काढलेला नाहीये काँग्रेसनं पाठिंबा दिला राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला आणि जमलंच तर उद्या परवा नाही झालं आतापासून फोन करणं सुरू करा कधी महाराष्ट्रात चौफे चक्का जाम करायची वेळ आली तर घरी बसलेल्या आमच्या सगळ्यांनी तो चक्का जाम केला पाहिजे प्रत्येक रोड आम्ही पाहिजे जाम झाला पाहिजे आणि सरकार जर उद्या मांडलं नाही बारा वाजेपर्यंत हो आता आम्ही पूर्ण टायर आम्ही पाहिजे जाम केले आहे है। हैदराबाद रस्ता जाम झाला भंडारा जाम झाला एमपी जाम झालं छत्तीसगड जाम झालं श्रमती हायवे जाम झालं थोडीशी जर गर्दी वाढली तर विमानही जाम झाल्याशिवाय आणि एवढंच जर मांडलं नाही तर उद्या मस्त जेवण करू अजूनच रेल्वे पूरा पुरा भारत बंद बाजून रेल्वे आहे आम्हाला ते करायची वेळ आणू देऊ नका आम्ही रुळच ठेवणार नाही रेल्वेवर हार उकडून फेकू आता आम्ही ठरून चुकलंय डोक्यावर कफन बांधून आलो आम्ही तुम्ही शेतीत मारलं आम्हाला आंदोलनातही मारलं तर आम्ही भाग हटणार नाही मारलं नाही गेले की आपण वाले नाही तुमची सगळ्याची तयारी आहे ना जिस तरह से भगत सिंग लढा ना उी ताकत से कोई वी कम काही होगा होतना बलिदान चाहे सरकार ले, ले। लेकिन आम हटने हटने बिलकुल हटेंगे नाही सगळ्यांची तयारी असली पाहिजे मी तुम्हाला वारंवार सांगतोय आहे हे लढाई आमच्यामुळे नाही तुमच्यामुळे जिंकणार आम्ही तुमच्यामुळे तुमच्यामुळे जिंकणार आणि सगळ्यांची तयारी आहे गोराना नाराजा जय जवा अरे जय जवा बढिया बढिया धन्यवाद आता मला असं वाटतंय काही सांगण्याचे प्रश्न आहेत आम्ही एकाचे प्रश्न इथं सांगू नका आम्ही भावा विक्णेशे वापर जा बोललो हा ठीक आहे ठीक आहे एक मिनिट आता मला असं वाटतंय सगळे कार्यकर्त्यांनी उठू नका एक मिनिट बसा आता तुम्ही झोप आपले ट्रॅक्टर इकरी आले आहे का त्याच्यात सामान का नाही तुमचं आता जेवणाचे काही आजूबाजूच्या लोकांना व्यवस्था केलेली आहे फक्त ते तुम्ही शांततेच असते तर जाग्यावर ते वाटू शकते परंतु तुम्ही जर हिसकले ते प्रॉब्लेम केले तर मग ते वाचत होणार नाही